नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा आज मी बनवलेत संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू. किती छान झालेत, एकदम मऊसूत, लहान मुलांपासून ते म्हातारे माणसं सुद्धा खाऊ शकतात, एवढे छान लाडू झालेत. चला मग याची आपण रेसिपी बघूया. तर मी इथे घेतले आहे 1 कप तीळ. तर 1 कप तीळ घेतले आहे, त्याला आपण मंद आचेवर एकदम छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. मी इथे भाजून घेते, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. आणि मी ज्या रेसिपी दाखवते तुम्ही ट्राय करून बघा आणि मला नक्की सांगा कशा झाल्यात ते. तर हे बघा इथे आपण बोलता बोलता तीळ माझे छान भाजून घेतलेत मी. कंटिन्यू भाजून घ्यायचे. हे बघा मी आता काढून घेते. आता मी याच्यामध्ये 1 कप तीळ होते ना, तर बरोबर सेम 1 कप गूळ घ्यायचा, समप्रमाण. तुम्ही जर 2 कप जर तीळ घेतले असेल तर 2 कपच गूळ. तर मी इथे थोडंसं 1 टेबलस्पून पाणी टाकलं आहे. आपण हे आता छान वितळून घेऊया. एवढे छान लाडू होतात ना की काय सांगू, खूप असे तोंडात टाकताच विरघळणारे लाडू झालेत. तर मी इथं थोडंसं तूप टाकते. तुपाने काय होतं, एक तर चव पण छान येते आणि जे लाडूला किंवा चक्कीला वगैरे जो शायनिंग पण असतो ना तो तुपाने येतो. तर आपला पाक होतोय तोपर्यंत मी एका प्लेटला तूप लावून घेते, जेणेकरून आपलं हे जे सारण आहे ते प्लेटला चिटकून बसणार नाही आणि अलगद लाडू आपल्याला छान वळता येतील. थोडंसं तूप लावून घ्यायचं, तूप किंवा तेल लावलं ना तरी हरकत नाही. तर हे बघा इथे छान आपलं एक उकळी आली आहे, फेस पण आलेला आहे. तर हे आपण झाले का नाही बघूया. तर एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मी हे थोडंसं टाकून बघते. तर नाही, हे अजून झालेलं नाही आहे, व्यवस्थित हातामध्ये गोळी येत नाही आहे. हे बघा एकदम अजून थोडंसं पाहिजे. तर मी परत हे टाकून परत याला एखाद मिनटं अजून शिजवून घेते. अजून आता एका मिनटं झालं, मी परत एकदा बघते याला झालंय का. हे बघा एकदम छान झाले. हे असंच पाहिजे आपल्याला, म्हणजे एक जेली टाईप झालं ना की समजायचं आपला लाडूचं पाक रेडी आहे. तर मी याच्यामध्ये तीळ टाकून घेतलेत आणि एक छान एक जीव करून घेते मी. हे बघा एखाद मिनटं असंच हलवत राहायचं म्हणजे त्या तिळाला सुद्धा गोडवा येईल. तर मी एका ज्या प्लेटमध्ये मी तूप लावून घेतलं होतं ना त्याच प्लेटमध्ये मी मिश्रण टाकून घेते, म्हणजे एकदम आपल्याला हात त्यात भाजणार नाही. ही टीप तुम्ही लक्षात ठेवा. प्लेटला तूप लावायचं आणि त्याच्यावर जेवढा आपल्याला आकार हवा आहे ना तेवढं म्हणजे सारण टाकायचं आणि हाताला पाणी घ्यायचं आणि लाडू छान वळून घ्यायचे. सुरुवातीला हे गरमच आहे तेव्हाच तुम्ही वळून घ्या, नाही तर एकदा ते थंड झाले की नंतर नाही वळता येणार. हे बघा, मी सगळं वळून घेतलेले आहेत. एकदा मी परत एकदा त्याला परत पाण्याचा हात घेऊन छान गोल आकार देऊन घेते. हे बघा, छान लाडू झालेत आपले. मी तुम्हाला परत एकदा दाखवते. हे बघा, आपले लाडू तयार झालेत. मी तुम्हाला परत एक फोडून दाखवते. एकदम छान एवढे लाडू झालेत ना की शुभ्रा सुद्धा आवडीने खाते ती. हे बघा, अलगद तुटत आहेत. आणि तुम्ही सुद्धा करून बघा आणि माझ्याशी नक्की शेअर करा की तुमचे लाडू कसे झालेत ते. नमस्कार.